विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक आनंदाची बातमी आहे, कारण 17,727 पदासाठी आपल्याला ही सुवर्ण संधी मिळाली आहे, कारण कर्मचारी मंडळाची महाभरती निघाली आहे आणि यासाठी आता स्टाफ बोर्ड स्टुडंटसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टाफ बोर्ड स्टुडंटसाठी विविध पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. यासाठी कर्मचारी निवड मंडळाने SSC एका मोठ्या भरती मोहिमेची घोषणा केली आहे, ज्यामध्ये विविध सरकारी विभागांमध्ये एकूण 17,727 पदे भरली जाणार आहेत. ही संयुक्त पदवीधर तसेच पदवीधर स्तर परीक्षा असून विविध प्रशासकीय आणि तांत्रिक पदासाठी उमेदवाराची निवड केली जाईल. ही भरती मोहीम देशभरात तरुणासाठी सरकारी नोकरी मिळवून देणार आहे. या भरतीमध्ये समाविष्ट असलेले काही महत्त्वाची पदामध्ये सहाय्यक विभाग अधिकारी, सहाय्यक सेक्शन अधिकारी, आयकर निरीक्षक आणि त्यानंतर निरीक्षक, सहाय्यक एन्फोर्समेंट अधिकारी, उपनिरीक्षक, एक्झिक्युटिव्ह असिस्टंट आणि संशोधन सहाय्यक, डिव्हिजनल अकाउंटंट, सब इन्स्पेक्टर, कनिष्ठ इंटेलिजन्स अधिकारी, कनिष्ठ सांख्यिकी अधिकारी, ऑडिटर अकाउंट, पोस्टल असिस्टंट, वरिष्ठ सचिवालय सहाय्यक, कर सहाय्यक इत्यादीचा समावेश आहे. ही पदं विविध केंद्रीय सरकारी विभागामध्ये असणार आहेत. परंतु त्याचसोबतच 12वीमध्ये गणित विषयात किमान 60% गुण असणे किंवा सांख्यिकीसह कोणत्याही विषयात पदवी असणे आवश्यक आहे. हे निकष या विशिष्ट पदासाठी आवश्यक असलेल्या तांत्रिक कौशल्याची खात्री करतात. याकरता शुल्क आकारले जाणार आहे, परंतु ते विविध श्रेणीनुसार भिन्न आहे. सामान्य आणि OBC उमेदवारासाठी अर्ज शुल्क 100 रुपये आहे. मात्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच दिव्यांग व्यक्ती, माजी सैनिक आणि महिला उमेदवारांना अर्ज शुल्कातून सूट देण्यात आली आहे. हे धोरण सामाजिक समानता आणि समावेशकता प्रोत्साहन देण्याच्या सरकारच्या प्रयत्नांचे प्रतिबिंब आहे. यामधील याची अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी https:/ssc.gov.in या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 24 जुलै 2024 आहे. उमेदवारांनी या तारखेपूर्वी त्यांचे अर्ज पूर्ण करणे आणि सादर करणे महत्त्वाचे आहे, कारण नंतर कोणतीही मुदतवाढ यामध्ये दिली जाण्याची शक्यता कमी आहे. मित्रांनो, या भरती प्रक्रियेची मोहीम केवळ रोजगाराच्या संधी निर्माण करणे नाही, तर देशाच्या प्रशासकीय यंत्रणेला बळकटी देण्यासाठी तसेच नवीन प्रतिभा आणण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. विविध पदासाठी विभिन्न विभागामध्ये 17,727 जागा भरल्या जाणार असल्यामुळे त्यामुळे सार्वजनिक सेवाच्या वितरणात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. शिवाय ही भरती मोहीम देशभरातील तरुणांना सरकारी यंत्रात करिअर घडवण्याची संधी देते. त्यामुळं त्याला देशाच्या विकासात प्रत्येक योगदान देता येईल आणि कर्मचारी निवड मंडळाची ही महत्त्वाची मोहीम उमेदवारासाठी एक महत्त्वपूर्ण संधी आहे. विविध पदे आणि व्यापकता याचा निकष आणि देशव्यापी स्वरूपामुळे ही भरती प्रक्रिया विविध पार्श्वभूमीनुसार उमेदवारांना योग्य ती रोजगाराचा संधी देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल आहे.
तरी इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन आपला अर्ज भरायचा आहे व अशी आपली देशसेवेसाठी किंवा प्रशासकीय यंत्रणेचा अनुभव येण्यासाठी आपण सरकारी नोकरी यामध्ये सहभाग घ्यावा ही विनंती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.